तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.
नमस्कार, मी विकास मिरगणे. VikasNama डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये आपली सत्ता यावी या दृष्टीने भाजपने चाचपणी सुरू केलेली आहे. त्या दृष्टीने राजकारण केलं जातं. मूळ मुद्दा असा आहे की आता भाजपामध्ये आता मोठ्या प्रमाणात तिकिटावरून रस्सीखेच सुरू होणार आहे, भांडण होणार आहे. कारण एकाच घरामध्ये साधारणपणे 2 तिकीटं देता येतील, जास्त तिकीटं देता येणार नाही असं प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाणांनी सांगितल्याची माहिती आपल्याला समजते. त्यामुळे एका घरामध्ये 4 तिकीट देता येणार नाहीये. आणि कसं आहे, नवी मुंबईच्या राजकारणामध्ये एकाच परिवारामध्ये 4-4 जण आहेत. त्यामुळे विचार केला तर काही लोकांना दुसऱ्या पक्षात जावं लागेल किंवा मग दुसऱ्या पक्षातून उमेदवारी घ्यावी लागेल. मग असं नवी मुंबईच्या समीकरण होतं. कारण एका नवी मुंबईच्या राजकारणामध्ये परिवारामध्ये बघितलं तरी बाप पण त्याच पक्षात, पोरगा पण त्याच पक्षात, सून पण त्याच पक्षात, मुलगी पण त्याच पक्षात, होणारी पण सून पण त्याच पक्षात, अशी परिस्थिती नवी मुंबईच्या राजकारणामध्ये आहे. त्यामुळे घरामध्ये सगळं राजकारण हे भाजप आहे. कारण राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये वेगळी परंपरा होती किंवा शिवसेनेत वेगळी परंपरा होती, पण मात्र भाजपामध्ये सध्या तरी चालत नाही. गेल्या नगरपालिका निवडणुकीमध्ये एका परिवाराला 7 तिकीटं गेली, त्याच्यावरून भाजपचं राजकारणावर राजकारण जे झालं त्याची चर्चा झाली. आता मात्र कुठं भाजपने शहाणपणा सुचवायला झालेले, एका परिवारामध्ये 2पेक्षा जास्त तिकीट देता येणार नाही असं जे रवींद्र चव्हाणांनी काही लोकांना सांगितलेलं आहे. काही लोक त्यांच्या कॅबिनला जात आहे, तिकीट द्या, तिकीट द्या, माझ्या परिवारात द्या, जावईला द्या, पोराला द्या, माझ्या सुनेला द्या, माझ्या भावाच्या बायकोला द्या, भावाला द्या, असे म्हणणारे भाजप नेतृत्व आता याच्यावर काय करणार आहेत? एका घरामध्ये 2 तिकीटं देण्याचा निर्णय जो आहे भाजपने घेतलेला आहे. त्यामुळे बाकीच्यांचं काय होणार? बाकीचे कुठे शिंदेच्या शिवसेनेत जाणार का, महाविकास आघाडीमध्ये जाणार का, वेगळं पॅनल निर्माण करणार का, हा सगळा प्रश्न निर्माण झालेला आहे. त्यामुळे भाजपासाठी ही निवडणूक सोपी नाहीये. तर भाजपासाठी सोपी जरी नसली तरी आता या निवडणुकीमध्ये नेमकी तिकीटं कोणाला जातात आणि भाजपामध्ये काय होतंय का हे पाहणं खूप महत्त्वाचं राहणार आहे. त्यामुळे भाजपवाल्यांना हा धोक्याची घंटा आहे असं म्हणायला काही हरकत नाही. धन्यवाद.
तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.